बिनाला पाण्याचं आलेलं आहे. अरे नासक्या, तू हळद काढायची आहे काय? तू काम करूनच की नाही निंदाय कुठं नेतात का?
या महिलेचा आक्रोश पाहून डोळ्यात पाणी येईल, कारण तिच्या डोळ्यादेखत तिच्या घरातली महिला ट्रॅक्टरसह विहिरीत पडताना तिनं पाहिलं. नांदेड जिल्ह्यातल्या आलेगाव शिवारात हळद काढण्यासाठी मजूर घेऊन जाणारा ट्रॅक्टर ट्रॉलीसह विहिरीत पडला आणि एकाच गावातल्या सात महिलांना जीव गमवावा लागला. या ट्रॅक्टरमध्ये 10 मजूर होते. यातल्या सात महिला मजुरांचा मृत्यू झालाय. त्यापैकी दोघांना जिवंत बाहेर काढण्यात यश आलंय. या सगळ्या महिला हिंगोली जिल्ह्यातल्या गुंज इथल्या होत्या. ट्रॅक्टर चालकाचा ताबा सुटल्याने ट्रॅक्टर ट्रॉलीसह रस्त्याच्या कडेला असलेल्या 70 फूट खोल असलेल्या विहिरीत कोसळलं. ड्रायव्हर अल्पवयीन असल्याचा आरोप आता होतोय.
शिवाजी काशीनाथ सरोदे. मी दोन महिलाला वाचिलं, पूर्वाबाई कांबळे आणि पार्वती बुरड.
बरे, सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिले?
7:30 वाजता घटना घडली हो.
बरं, ट्रॅक्टर कोसळलं हे कसं कळालं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ- नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भीमावर होतो. मी बघलं ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो वरच्या बंडातून भीमावरच्या.
तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण
पत्नी सुद्धा ट्रॅक्टरमध्ये होती हो.
त्यांना तुम्ही बघितलं की झालं?
नाही ना, बघितलं दिसलं ते ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, ही घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे काय माहित, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
ट्रॅक्टर कुठलं होतं?
ट्रॅक्टर इथं सुद्धा आले होते.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेला?
पळून गेला.
सर्वजण कुठले?
इथे नाही, गुंजोचे होते, गुंजोचे.
वसमत तालुक्यात?
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा. भैमुख द्यायला हो. लहुजी नगर गुंज हो. टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं 11-12 माणसं होतो.
किती जणांना काढलं?
तिघाला काढलं. हा, मला सात होत. ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.
आज सकाळी 7:30 ते 7:45च्या सुमारास मौजे आलेगाव, तालुका नांदेड येथे एकूण 10 एकूण होते, त्यामध्ये 9 महिला आणि एक पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि 3 त्यामध्ये वाचलेत, एक पुरुष आणि 2 महिला. 7 महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि SDM आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, MSEB, सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं. आणि त्या ठिकाणी आता सात महिलाची आम्हाला दुर्दैवानं डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
वसमत तालुक्यातल्या गुंज गावावर एका क्षणात शोककळा पसरली आहे. मुख्यमंत्र्यांनी मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांच्या मदतीची घोषणा केली आहे. पण अशा प्रकारे अल्पवयीन ड्रायव्हरच्या हातात ट्रॅक्टर देणाऱ्यांवर कारवाई होणार का, असा सवाल आता उपस्थित होतोय.
अरे, त्या माणसाला बाजूला व्हा रे म्हणा त्या पलीकडच्या.
निघालीच नाही.